नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. Satara S T bus स्थानकाजवळील पुणे मुंबईकडे जाणाऱ्या एस टी बसच्या थांब्याजवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग साठलेला आहे. हा कचऱ्याच्या ढिगामुळे येथील येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे स्वच्छ सातारा सुंदर सातारा याला देखील खीळ बसत आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने लवकरात लवकर हा कचरा या ठिकाणाहून हटवावा अशी मागणी प्रवासी नागरिक करीत आहेत. सातारा मध्यवर्ती बस स्थानकातील पुणे मुंबईकडे जाणाऱ्या थांब्याजवळ मोठ्या प्रमाणात कचरा पडला असून येथे दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून या संदर्भात महामंडळाने योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. शनिवारी पुण्या मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असून या ठिकाणी बस थांब्यावर मोठ्या प्रमाणात कचरा पडला आहे. या कचऱ्यातून दुर्गंधी पसरत असल्यामुळे प्रवाशांना नाक धरून या ठिकाणी उभे राहावे लागत आहे. यामुळे याची एस टी महामंडळाने दखल घेऊन स्वच्छता करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.
सातारा मध्य एस टी स्टँड समोर आता आपण बघता की इथं मोठ्या प्रमाणामध्ये कचरा पडलेला आहे. बरेच दिवसापासून हा कचरा आहे. प्रत्येक प्रवाशाला इथं कारण नसताना हा नाहक त्रास होत आहे. वारंवार बातम्या करून देखील हा कचरा इथं हटवण्यात आलेला नाही आहे. आमच्यासारख्या प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा त्रास होत आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन हा कचरा काढावा अशी मी एक प्रवासी म्हणून विनंती करत आहे.